हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to hooks and buttons. Hooks and बटन्समध्ये तुमचं स्वागत आहे. हॅलो मैत्रिणींनो, आजच्या लाईव्हमध्ये आपण काही क्वेरीज असतील तर हे बघणार आहोत. जर तुमच्या काही क्वेरीज असतील तर आपण ते सॉल्व करायचं आहे. ओके, तर फटाफट लाईव्हला या. ओके, जर काल काही मैत्रिणींनी कालचा जो स्टँडर्ड चार्ट मी तुम्हाला दाखवला होता तो कसा वाटला आणि काही क्वेरीज असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या लाईव्हमध्ये आपण बघणार आहोत. Welcome to hooks and buttons. तर आज आपण जे आपल्याला आता एक बेसिक आपल्याला काय करायचं आहे तर ऑर्डर कशी घ्यायची छोट्या मुलींची, ह्या रिलेटेड आपण आज डिस्कस करणार आहोत. ओके, आणि आपलं जो जे ऑर्डर आलेली आहे ह्याचं डिटेल्स कसं मेंटेन ठेवायचं ह्याचं इन शॉर्ट मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. ओके, म्हणजे तुम्हाला किती तुमचं रोजचं डेली म्हणजे ऑर्डर्स वगैरे असतील किंवा काय असेल तर ह्या रिलेटेड मी थोडंसं माझं इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे शेअर करणार आहे की मा मी कसं मेंटेन ठेवते वगैरे. ओके, तर इथे बघू शकता ही जी ऑर्डरची जी चार्ट आहे डिसेंबरची चार्ट आहे ॲक्च्युली. ओके, तुम्हाला दिसते का? थांबा, एक थोडंसं ॲडजस्ट करूया.
ही माझी ऑर्डर लिस्ट आहे. ओके, तर इथे बघू शकता, दिसते ना व्यवस्थित. तर हे अशा प्रकारे मी आपला जो डेलीचा आपला ऑर्डर असतात किंवा काही ऑर्डर आलेले किंवा आपले बॅकचे काही ऑर्डर आपले पेंडिंग असतील तर हे अशा प्रकारे मी मांडून ठेवते. हे आपला बघा इथं हा जो ऑर्डर चार्ट आहे, इथे ऑर्डर चार्ट लिहिलेला आहे, डिसेंबर मंथचा ऑर्डर चार्ट आहे. आणि तर इथं हा माझा टार्गेट आहे की टार्गेट सगळे जे ते पेंडिंग जो आत्तापर्यंतचा बिफोर आत्तापर्यंत म्हणजे एक साधारण दहा डिसेंबरपर्यंत जे ऑर्डर आलेली आहे त्या ऑर्डरच्या आधीचे जे ऑर्डर्स असतील ते आपल्या डिसेंबरमध्येच म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फायमध्येच आपल्याला कंप्लीट करायचं आहे. हे माझं आज ह्या ह्या महिन्याचं टार्गेट आहे. तर इथं लास्ट ऑर्डर्स म्हणजे टेन नंतरनं जे आहेत ते कॅरी फॉरवर्ड करणार आहे. तर इथं काय डिटेल्स मी घेतलेले आहेत आणि काय लागतात ते सांगते मी तुम्हाला. सिरियल नंबर, ऑर्डर डिस्पॅच, कधी डिस्पॅच करायचा आहे त्याचा डेट किंवा ऑर्डर इनवाला पण डेट, कॉन्टॅक्ट नंबर, कस्टमरचा जे नाव आहे वगैरे, एज, साईज. इथे मी मोस्ट ऑफ the आपला एज लिहिलेला आहे कारण मला छोट्या बेबींचे ड्रेसेस स्टिच करायला येतात. आणि ऑर्डर सोर्स, सोर्स म्हणजे आपला जो कोणाच्या थ्रू आलेला आहे, फॉर एक्झाम्पल आता ऑनलाईन आलेला आहे का किंवा सोसायटी थ्रू आलेला आहे का, सोसायटीमध्ये आपल्या शेजारी वगैरे असे, आणि किंवा आपलं कोणाच्या थ्रू फॅमिलीचा आहे का असं वगैरे, हे जस्ट आपल्या रेकॉर्डसाठी हे सगळं मेंटेन करते मी. ओके. आणि प्रोडक्ट साईज, साईज कोणता आहे म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला एंड ऑफ the month आपल्याला समजेल की ह्या महिन्यामध्ये आपल्याला किती एजचं वगैरे, किती एजपर्यंत आपल्याला रिक्वायरमेंट होती, किती कस्टमर आलेत हे वगैरे. रिमार्क आहे, रिमार्क जे असं आपल्याला काय आता काही वेळेस आपल्याला डिले होतं, मला तर बऱ्याच वेळेस होतं डिले होतं की द्यायला, मग त्यामुळे हे रिमार्क्स मी इथे <coughs> हा घेतलेला आहे, हा एक्स्ट्राच ठेवलेला आहे मी. इथं ॲड्रेस आहे कस्टमरचा, ठीक आहे. आणि टोटल जे अमाऊंट आपल्याला यायची आहे त्याची ॲडव्हान्स किती दिलेला आहे आणि बॅलन्स किती आहे, ह्या अशा प्रकारे हा जो आपला ऑर्डरचा जो चार्ट आहे ते इथं मी मेंटेन करते. आणि ज्या वेळेला माझे ऑर्डर डिस्पॅच होतात किंवा मी देते त्यावेळेला मी असे टिक मार्क करते. इथे तुम्हाला दिसते ना, ओके. हा अशा प्रकारे इथे टिक मार्क करते आणि हे इथे मी डिटेल्स असं लिहिते. बऱ्याचदा काय होतं आहे, पी सी ओपन करून आपल्याला मेंटेन करायला जमत नाही, त्यामुळे हे अशा प्रकारे इथं मी हे चार्ट असा मेंटेन करते. तुम्ही देखील असा मेंटेन करू शकता. ओके. आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे, हा आपला कालचा डिस्कशन झालेला आहे. काही तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही सांगू शकता. ओके. आणि आजचा जो आपला मेन सब्जेक्ट आहे किंवा आपण आज काय घेणार आहोत हे मला मी दाखवणार आहे. तर उद्या आपण काय करायचं आहे की फ्रॉक कट करायचा आहे, तर उद्याचा रिलेटेड तुम्हाला मी आज इन्फॉर्मेशन देणार आहे. ओके. तर आता हा बघा, इथे balloon frock, okay, balloon frock आपण इथे स्टिच करायचा आहे. बाही कशी कट करायची थोडाफार इन्फॉर्मेशन मी आज देते. उद्या आपण कटिंग करूया आणि त्याच्या नेक्स्ट डेला आपण काय करायचं आहे, स्टिचिंग करायचं आहे. ओके. तर आज फक्त आपलं थोडंसं इन्फॉर्मेशन असणार आहे. मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देते कारण थोडंसं तब्येत ठीक नाही आहे. Sorry for inconvenience guys, for inconvenience. Call आला होता त्यामुळे थोडासा डिस्कनेक्ट झालेला आहे. So sorry. आता आपण बघूयात, आज आपण बघणार आहोत बलून फ्रॉक बघायचा आहे इथे, ठीक आहे. तर बलून फ्रॉकसाठी आपल्याला काय काय मेजरमेंट्स लागणार आहेत हे इथे बघूयात. झिरो ते एक वर्ष कमर उंची अधिक एक इंच. तर आपल्याला सेम आपला जो लास्टचा जो चार्ट आहे आपण डिस्कस केलेला त्याचप्रमाणे आपल्याला इथं देखील डिटेल्स लागणार आहेत.
ओके, तर इथे बघा कमर उंची लागणार आहे, चेस्ट. ओके, इथं लि इथं लिहून दाखवू का तुम्हाला? ओके, नो प्रॉब्लेम. हां, चेस्ट लागणार आहे आणि जो शोल्डर आणि परत गळा रुंदी, पुढचा गळा, मागचा गळा. ओके, आणि आपल्याला जो कॉलर, आता इथं कॉलर प्लस बलून स्लीव्ज घ्यायचा आहे आपल्याला. इथे कॉलर ह्याप्रमाणे आपल्याला इथे कॉलर स्टिच करायचं आहे आणि असे बलून्स स्लीव्ज आपल्याला करायचे आहे फ्रॉकसाठी. ओके, तर आपण एक्झॅक्टली अशाच पद्धतीने हे स्टिच करणार आहोत. तर ह्यामध्ये बघा इथं कॉलर कसं घेतलेलं आहे हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे सगळं डिटेल्समध्ये. ओके, तर आपण इथं फर्स्ट आपण बलून फ्रॉकचा कटिंग करायला स्टार्ट करूयात. ओके, म्हणजे मेजरमेंट्स बघूयात. तर झिरो ते एक कमर उंची अधिक एक इंच घ्यायचं आहे. झिरो ते एक म्हणजे हा झिरो ते एक इंच कमर उंची अधिक एक इंच आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. झिरो ते दोन हा जो घेर आहे हा आपल्याला, आणि एक ते तीन, एक ते तीन हा छाती छातीचा चौथा अधिक दीड इंच आपलं मार्जिन घ्यायचं आहे. ठीक आहे, तर झिरो ते चार शोल्डरचा निम्मा. आता हे झिरो ते चार आपला शोल्डर समजा की नऊ असेल, छोट्या मुलांचं लहान कमी असतं. झिरो ते चार शोल्डर आपला जर नऊ असेल तर फोर अँड हाफ इंच आपलं इथे शोल्डर येणार आहे. ओके, तर चार ते पाच, चार ते पाच आपल्याला काय येणार आहे, आता इथे चार ते पाच आपला मुंडा खोली येणार आहे. आता इथे मुंडा शोल्डर तितकाच मुंडा आपला छोट्या मुलींचा असतो. जर काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये प्लीज कमेंट करा, म्हणजे तुमचे डाऊट्स मी त्या त्या वेळेलाच क्लिअर करेन. ओके, तर झिरो ते सहा, झिरो ते सहा हे गळा रुंदी असणार आहे. ओके, गळा रुंदी काय असतं, छातीचा बारावा भाग असतो आपला, ऑलमोस्ट एवढाच असतो. ओके, आणि झिरो ते सात, झिरो ते सात जो असतो पुढचा गळा, झिरो ते आठ आहे मागचा गळा. ओके, आणि तीन ते नऊ, बघा इथे तीन ते नऊ हा आपला हाफ इंच जस्ट आपल्याला असा क्रॉस म्हणजे असं एक फिनिशिंगसाठी आपण असा क्रॉसमध्ये घेतो. ओके, हा झाला आपला वरचा भाग. तर घेर आपण काय करायचं आहे, अस्तरातून घेर काढणे, अस्तरातूनच घेर घ्यायचा आहे आणि अस्तराच्या कापडाची घेराच्या कापडापेक्षा उंची कमी घेणे. घेर कसा घ्यायचा आहे आपल्याला, जो आपला फ्रॉक आहे त्या फ्रॉकच्यापेक्षाही एक दोन इंच कमी आपल्याला काय करायचं आहे, अस्तर घ्यायचं आहे. ओके, आता हे कापडाचा घेर हा एवढा वाढून घेतलेला आहे, इथे तुम्हाला दिसते ना व्यवस्थित. ओके, आता हा चुन्या येणार इथे वरती आणि अस्तरचा घेर येईल हा, हा इकडून इकडे अस्तरचा घेर आणि हा कापडाचा घेर, म्हणजे हा थोडासा जास्त घ्यायचा आहे. ओके, अशा टाईपमध्ये बलून असं दिसतं इथं खाली, जसं आपण इथं चित्र काढलेलं आहे ना, ह्या अशा प्रकारे ते दिसतं. आता कॉलर कसा काढायचा आहे हे इथं दाखवलेलं आहे बघा. झिरो ते एक पुढील गळा, म्हणजे झिरो ते एक हा पुढील गळा किती आहे हा गळा घ्यायचा आहे. तुम्हाला क्लिअर दिसतंय ना? ओके, झिरो ते एक आता पुढील गळा घ्यायचा आहे. झिरो ते दोन मागील गळा. ओके, हा जो आहे हा मागील गळा आहे. आणि झिरो ते तीन, झिरो ते तीन जे आहे गळा रुंदी आहे. गळा रुंदी किती, आपला छातीचा बारावा भाग. ओके, आता झिरो ते चार, झिरो ते चार हाफ शोल्डर म्हणजे इथपर्यंत येईल, हा चार आहे. ओके, आणि झिरो ते पाच हाफ शोल्डर मायनस अर्धा इंच, हा चार आहे बरं का. ठीक आहे, काही डाऊट्स असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि तीन ते पाच, तीन ते पाच हा आहे एक ते बी, एक ते बीचा गोल किती आकार घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. आणि बी आणि बी वन हाफ इंच आत घेणे, बी आणि बी वन म्हणजे हा जो इथं आपल्याला किती मोठा कॉलर हवा आहे हे आपल्या चॉईसनुसार आपण घ्यायचा आहे. तर एक ते बी हा आपण इथे घेतलेला आहे आणि बी ते बी बी वन इथे आपल्याला अर्धा इंच असा क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. ओके, ही कॉलर फक्त पुढील गळ्यासाठी घेणे, हे फक्त पुढील गळ्यासाठी घ्यायचं आहे. ओके, आणि फुग्याची बाही, आता फुग्याची बाही कसं आपण इथं मेजरमेंट्स घ्यायचं आहे हे तुम्हाला मी दाखवून देणार आहे. झिरो ते एक बाही उंची अधिक एक इंच, हा जो झिरो ते एक आहे बाहीची आपल्याला उंची किती घ्यायची आहे, फॉर एक्झाम्पल तीन चार पाच इंच, त्याप्रमाणे अधिक एक इंच वाढवून घ्यायचं आहे. झिरो ते दे दोन मुंडा अधिक चार इंच किंवा पाच इंच, झिरो ते दोन मुंडा किती आहे आपला अधिक चार किंवा पाच इंच, कारण आपल्याला बलून स्लीव स्टिच करायचा आहे, तर इथे चार किंवा पाच इंच आपल्याला घ्यायचं आहे. I think दिसत नाही आहे, वेट अ मिनिट. आता इथे बघा, प्लीज असं काही दिसत नसेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, त्याशिवाय मला नाही कळणार. ओके, तर इथे बघा झिरो ते एक आपली पूर्ण आपल्या बाहीची उंची किती आहे ते घ्यायचं आहे. झिरो ते दोन मुंडा अधिक आपल्याला तीन ते चार इंच घ्यायचं आहे. ओके, आणि दोन ते चार, आता हा दोन ते चार जो आहे उतार, मुंडा उतार आपल्याला लहान मुलींसाठी दोन इंच घ्यायचा आहे. ओके, आणि चार ते पाच, चार ते पाचचा मध्य काय येतो आपला सहा आला, बर. आणि सहा सात चे तीन भाग करायचे आहेत, म्हणजे एक दोन तीन. ओके, सहा आणि सातचे, ठीक आहे. आणि आणि इथे हा आतला आकार द्यायचा आहे. ओके, हा झाला आपला फुग्याची बाही. तर अशा पर अशा पद्धतीने हा आपली आजची हा जे आपली बलूनचा जो फ्रॉक आहे हा आपण असा आपला मेजरमेंट आहे. तुम्ही हवं तर इथे एक स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, नाहीतर मी तुम्हाला माझ्या कम्युनिटी पोस्टमध्ये मी करून देईन ह्याचं एक pic. Okay, most of the आज कोणीच लाईव्ह दिसत नाही आहे. तर हा आपला नेक्स्ट जो आहे अम्ब्रेला फ्रॉक आहे. ओके, आणि हा लेयर्स फ्रॉक आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक हा अम्ब्रेला स्कर्ट आहे, आता लेयर स्कर्ट आहे. हा अम्ब्रेला स्कर्ट झाला आपला, हा लेयर स्कर्ट झाला. तर स्कर्ट विथ योक अशा प्रकारे वन बाय वन आपण इथे घेणार आहोत सर्व प्रकारचे. आता हा आपला साधा टॉप झालेला आहे आणि मेघ्यार टॉप आपला गाऊन हा आहे. सगळं आपण हळू वन बाय वन स्टिच करणार आहोत. ओके, तर ह्याच्या रिलेटेड अजून काही तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. हा आपला कालचा फ्रॉ फ्रॉकचा जो सिम्पल साधा फ्रॉक ह्याचा मेजरमेंट्स आहे आणि ह्याचे विथ डिटेल्स इथे दिलेले आहे. आता उद्या आपण काय करणार आहोत, ह्याचं पेपर कटिंग करायचं आहे. तर कसं करायचं आहे हे आपण उद्या बघणार आहोत. आणि जर तुम्हाला असे स्ली स्लीव्ज हवे असतील तर असे करून मिळतील, नाहीतर तुम्हाला जर काय आयडियाज असतील तर तुम्ही ते शेअर करू शकता. ओके, ठीक आहे. तर मग आपण भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये, कारण आज आपण थोडंसं इथे एंड करणार आहोत. आज उद्या आपण काय करायचं आहे तर याच्यासाठी तुम्ही देखील कापड आणून ठेवा आणि त्याप्रमाणे आपण उद्या कटिंग करणार आहोत. आता ह्या याचा जो फ्रॉक आहे तो कोणत्या पद्धतीचा स्टिच केला तर छान वाटेल हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. त्याप्रकारे आपण उद्याचा कापड घेऊन स्टिच करून घेऊयात. ओके, चलो तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओज लाईव्हसोबत. आणि जर तुम्हाला आजचा लाईव्ह आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे न्यू बिगनर स्टिच करायला शिकत असतील तर त्यांना हा लाईव्ह नक्की शेअर करा. ओके, चला भेटूया मग नेक्स्ट लाईव्हमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चलो bye bye. Thank you, thank you for coming live.